थांब थांब थांब, कचू नकोस.
ए, थांब पहिलाय पहिलाय, ए थांब पहिलाय.
ए तू कुठं आलास? मी पहिला आहे, चिडू नकोस.
ए थांब, ए ए जा, ए जा,
ए चिडू नकोस तू. ए मी पहिला आहे की तुझ्या पुढे आहे मी.
ए तिकडे काश्या पिन आहे, थांब थांब, मी आहे पहिला.
काशा बघ की इकडं, काशापेक्षा लांब आहे मी.
चल
हा सर तू साईडला आहे, थांब आता मी जाईल. ए आयरा निघला बघ.
उचलला उचलला.
ए सब उचला बाबा. ए माझा, ए, तुझं कुठलं आहे? ए मारा तुला. ए, ए.
म्हैशा ती बघ की पोरं कशी भांडायला लागली ती.
अरे होय की गट्ट्या खेळता खेळता भांडायला लागली ती.
होय गेला का? चल चल सोडूया भांडण नाही, लय मारतील बघ एकमेकाला.
चल भांडण सोडूया बाबा.
चल
थांब, आता माझ्या आईला घेऊन येतो.
ए, नको, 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 नको.
आया
ए, नको.
हल्ला का कसली भांडते ती, कचा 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 यातली जरा जाऊ की काय आहे ती.
आयला पण कधी काय कळतंय नाही हा भांडत बसली ती.
हा ए ए, काय झालं रे भांडायला?
कुठं काय मी काय केलेलं नाही.
मग कशाला त्याला मारलंस?
तो चिडतोय म्हणून त्याला मारले.
भांडायचं कळतं का तुला काय? तुला लाफ्यात सरळ करीन बघ.
बारक्या पोराला का
यार तू पोरगं बघून
हा?
मारतोय का
टाकताय का मी?
पोरात
हा हा
तू? काय
मारतीस रे?
माहित आहे, बघून
कळतंय का नाही तुला?
चल.
गेले आता बाबा.
हा बघले ना मोग्या तुला एक जा.
ए, तुम्ही का बसलाय रे? चला जावायत ना.
चला पळा त्या मारे कुत्ताला घेऊन
चला चला चला. कशाला ह्या काशीला का बारकी पोरं खेळतेत नाही काय?
लगा आपण खेळूया की किती दिवस झालं खेळलेलं नाही का?
असं म्हणतोस?
हा
माझा
लगा जुन्या जुन्या आठवणी चला खेळूया आपण बी.
तर माझा तर लय नंबर पहिला येत होता.
चला मग, चला मग आपण खेळूया.
बघू बघू आता तुझा
किंवा हंटर माझा बघ.
या कसायला ह्या आपला आहे
हा माझा आणतो.
चल.
हा चला, तू पहिला कच,
बाबा, आपला नेम लय जोरात आहे.
बर बर
कसं बाबा आपण बी
तू पहिला कच, तू पहिला कच.
आताच जातो बघ गच्च्यात मी.
कसणार आहे.
आय, गेलो बघ. आहे मी फाकड्या इथे.
ते गेलो कच लवकर. आता माझा नंबर.
मी तुझ्या पुढं आहे बघ सुनत्या, तुझ्या पुढं आहे मी.
ए, माझ्या माग आहे.
हा तुझ्या पुढं आहे,
का पुढे
काय आहे बरोबर आहे.
हा पुढं आहे.
चालत लागा?
पहिला नंबर माझा.
मी दोन, हा मी दोन नंबर आहे.
उठा.
अय आणि माझा कधी?
माझा झाले बाबा.
होय आहेस तू 3 नंबर.
खटक्यावर काढतो बघा.
हा
गावलं बघ दोन.
थांब जरा, थांब जरा, माझा आहे.
बाद झाली तारीख.
आता आपला नंबर डायरेक्ट टिपतो आपण.
हो, हो, हो.
हा डायरेक्ट नेम नाही
आला का काय खेळतोय गुडघ्या का असं असं खेळायला.
जरा आता म्हशीकडे जाऊन येतो, म्हशी याला झाली हा. जरा बघून येतो काय झालंय म्हशीच. बाबा ए, दगड ए, दगड ए, दगड ए, दगड. अरे जरा, अरे कोणी तर, अरे कोण आहे का नाही? पाय मोडला, पाय मोडला. अरे कोण आहे का नाही?
कोण कर मारलं इथं?
इकडे ये. अरे इकडे ये, उचल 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 लवकर, सायकल उचल बाबा.
अहो काय झालं? पडलं. थांबा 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 थांबा. पाय मोडला काय? काय हे घेऊन आलायसा?
ये बाबा, ये ये बाबा, ये.
उठा उठा उठा.
बरं झालं बाबा, आज तुम्हाला उचललंस, उद्या तुला देव उचलल.
अहो कसं बर बर, कसं पडला जा?
अरे काही बघ की दगड रस्त्यात टाकते ती.
थांबा थांबा, टोपी देतो, थांबा.
चष्मा तेवढा घे माझा बाबा.
हे घ्या, हे घ्या.
मुक्का मार लागलाय, मुक्का मार.
कुठं लागलं काय? लय लागले काय?
अरे काय लागायचं सांगतोयस.
हा, तिकडे तिकडे सायकल घेऊन जाऊया, थांबा.
सायकल चालू आहे इथे का बाबा?
इथे त्या, बसा बसा तुम्ही.
थांब, मी आधी बसतो बाबा. उगाच कसं म्हाताऱ्याला कुठं पाडू नको बाबा.
कसली सायकल आहे ना ना. अरे ब्रेक नाही वाटते हिला.
हा.
अरे ते अक्षन नाना कुठं सायकल येऊन कळमाडा निघालीत बघ की कसं निघालीत.
आले का हाक मार किती असली बोलली की ए ना ना अक्षय थांब की रे.
अक्षया, अक्षया इकडे.
थांबा थांबा. ए, आलो आलो. ना ना, चला पोर काय म्हणतील बघूया.
अरे हे बेन्यानू, हा अरे का बारकायचा होईल काय रे न खेळतायसा?
हा.
काय झालं?
हा लग्न झाली असती तर तुमची पोरं खेळली असती आयऱ्यानं. हा आयरे
होय होय.
सांगतोय.
हा
5 बॅरल राहिलं होतं घरात, 5 बॅरेल गहू तांदूळ ठेवलं होतं वर पत्र्यावर.
आणि गहू तांदूळ कुठे ठेवले? 5 बॅरल आयऱ्याला.
अय घ्या की मग नानासनी खेळायला. नाना तुम्हाला सगळं डाव शिकवते.
हा हाय का मग चॅलेंज?
हा.
या या या, हाय चॅलेंज.
हाय चॅलेंज तर लावा चॅलेंज.
अरे सुमत्या नको बाबा त्या नानाला गेला.
हा का रे, कशात हरवता येईल का?
अरे हरवलं का आपल्याला ती? का
पिकलं पान कधी बी गळून पडेल.
अरे काय म्हणतोस बेन्या, झाडाचं पान पिकल्याला म्हणतोस ही मला? अरे बेन्या, झाडाचं पान जरी पिकलं असलं की नाही तरी बुंदा अजून हिरवागार आहे झाडाचा. हा सुट्टी देतोय काय
या
चला खेळूया, चला
इथला आहे रे बाबा.
हा
कचायला
हा आता
चला.
पहिला कचांडीस
हा पहिला मी कचणार.
हा बाबा मी
हा
अरे कचांडीस काय भांगडं कचांडीस?
अहो ते नाना पहिलं कोण कचणार यासाठी म्हणत असते ते कचांडीज.
हा हा हा, तर मला सांगा, ह्या सगळ्यात वयान ज्या लय कोण वयाचा आहे?
तुम्हीच की.
तुम्ही
तुम्ही शेवट, तुम्हीच पहिला कचा, मग चला.
हो रेषेच्या पुढे पाय जाणार
नाही नाही, तुम्ही कचा पहिल्यांदा कचा.
एकत्र तू डायरेक्ट गदीत जा बर का.
पहिला मी कचतो.
डायरेक्ट. हा
अर लांब गेलं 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 गेलं.
तू मागं राहिलास. थांब आता थांब आहे, थांब, माझा नंबर आहे.
बर बर घे.
कच बाबा
ए गेलं लांब गेलं गेलं. ना ना आता माझा नंबर आहे बघ. बरोबर गदीत जाणार.
हा
कर ना ना लय मस्ती आहे का नानाच्या.
असंच असतो शेवट.
कस आता? हा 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 बास की फोडा गोट्या मागणे काय
मागे रेषेत ना पुढं.
अरे डायरेक्ट आत.
बघा मीच आहे आता.
हा.
हा.
तू खेळ पहिला. हा ना.
मी गुळ म्हणतो ना
हा ना, बघू तुझा नियम कसा आहे.
हा.
टिपतो बरं का आपण.
टेप
हा,
टिप रे,
टेप.
सुट्टी देत नाही.
जोरात टिप रे,
हा.
नाही ते जाम.
जोरात टिप का काय का आपली
काय आहे इथं झाला काय खेळतोय
तू खेळ आता.
लागा आबरू घालवलीस का?
आता ना.
आता आता बाबा तुझा बघूया नियम.
माझा काय बघतोय ती कुरण चिंगळी उठवणार बघ चिंगळी.
उठे उठे चिंगड
सुमत्या उठी सुमत्या नेम नेम काय
हा बघ.
हुस.
आईला
आता बघू तुझा नियम किती आहे.
बघायचंय ना तुम्हाला.
हा मार.
ओगा ती फुटली आहे ना, फुटला आहे ना, कुरून उठी तर कुरून.
हा उठ उठे उठे बघू.
ओगा बघा बघा.
हुस. आता तुम्हाला माझा नेम बघायचा का? माझा नेम पोरांनो.
हा बघायचंय बघायचंय बघा.
ए आता बघा, ह्याला काय म्हणते तांगड गुच्चा डाव.
ह्यो कुठला नवीन आता?
हे आमच्या काळातला डाव आहे रे. कसा आहे कसा आहे?
आईला ना का पाच नेलं की गोळा करून.
आता बघा माझा दुसरा डाव, कोबरा डाव, कोबरा कसा आहे?
नाना तुम्हाला अजून हुकमी डाव माहित नाही. हुकमी डाव नाना हवेत अशी गोटी वर टाकतं आणि असं कोबरानं टिपतं.
ए बाबा, ही काय भानगड आहे? कोबरा हवेत आणि गोळी बारण काय भानगड आहे?
नाना तुमचा आता सब ओढल्यासा पोरं भिली ती.
होय वेली ती.
तुम्ही हो म्हणा नुसतं, मी आहे, मी आहे की, हाय हाय चला.
आर पण जमल का तू? हाय नव का? हा हा, तुम्हाला अजून कुठं माहित आहे हवेत गुटी फुडतोय अशी मी. हा
आल्या का मैश्या का नाना काय म्हणतोय?
हो,
हवेत हवेत आईला टिपणार हवेत.
आश्चर्यच आहे.
असं कोण टिपतय बी?
ए सुमत्या बघायला आपल्याला काय पैसे पडते ते बघूया की काय करतय.
अरे
असं म्हणतोयस?
हा होय हा हा
असं म्हणताय, मग एक काम करूया, मी आयरा वर टाकतो, बघूया नाना टिपतोय का.
चालतंय बघूया.
चालतंय चालतंय बघूया बघूया.
बघूया बघूया एकदा. हा हायचा का तयार?
हाय हाय तयार.
हा बघ, मी वायरा घेतलाय, मी असा वर टाकतो, बघूया तू फोडतोयस का.
हा हा बघ हवेत फोडतो मी बी.
बघ बघ, 1 2 3, बघ आता बघ.
टाक, मी बी हाय तयार.
अरे सुमित, अरे एक तर आयरा इथं खाली दिसतोय आणि तू दुसरा आयरा कुठे गेला रे?
हं मग आईला कुठं गेला?
कुठे गेला राहणतोर त्यो?
पडला असेल कुठेतरी. हुडका हुडका, पोरं बोंबाल तिली बारक्या बोराने घेतलंय मागून.
का ना ना आयला बघा बघा कुठे गेला आयरा, कुठे गेला कुठे गेला बघा, कुठे गेला आयरा?
हुडका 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 हुडका.
काय पिवळा पिवळा आयरा.
पिवळा पिवळा होता बघ. अरे याला काय झालं आरडाय?
काय झालं?
काय झालं?
काय झालंय नाना?
काय काय
काय हवेत तुकडं गेलं म्हणतोय, तुकडं.
मग? लगा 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 अरे
काय झालं?
नरड्यात गेला.
नरड्यात अडकला म्हणतोय गेला का नाना?
नरड्याला लागला.
आ, अवघड झालं का, अवघड झालं.
आईला ही काय नवीन ताप झाला डोसक्याला. अरे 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 थांबा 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 थांबा, आत बघूया आत बघूया काय आहे का.
आता हे काढला पाहिजे गेला का?
अरे का खरोखर आत अडकलाय की आईरा.
आता काय करायचं रे?
आता काय करूया, याच्यात छाताडाव मारून बघूया बाहेर पडतोय का.
चालतंय चालतंय, बघ बघ. हा पडला का? नाही पडला का?
मारते मारते त्याला. हो, हो, हो.
अरे आईला कुठं अडकलाय? बरोबर थांब जरा, माझ्याकडे एक आयडिया आहे. बघ, हे चाकू आहे सुमत्या, त्या चाकूने जर नरड कापूया आणि आयरा काढूया.
हं. अरे तू
लगा शान्या, त्यानं काय होईल माहित आहे का?
सगळं बरोबर आहे. हम्म.
आयरा निघल पण म्हातार वर जाईल.
हा.
तुझ्या पप्पाने केलं तुला का नरडा का? अरे घ्या, तुझ्या आयडिया लावून दे.
काय? हा हा.
माझ्याकडे एक नंबर आयडिया आहे.
काय काय हा हा हा
काय कर माहित आहे मामा, केळं तुला देतो, केळं पटापटा खा. केळं खाल्ल्यावर काय येईल? प्रेशर येईल.
हा हा बरोबर आहे.
संडासला गेला की आयरा विषय संपला.
कुठं? आ!
आयडिया कशी आपली?
आ!
दे केळं पाड दिवशी ना,
ठीक आहे, सकाळच्या केळ घेऊनच हिंडतोय, जिमला जातोय ना का?
सोलून द्या, सोलून द्या केळं.
द्या खावा.
हा
हो
हो हो हा, फास्ट हा, म्हणजे गप केला जाईल खाली. हा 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 हा. एक नंबर.
आले.
आले का बघा बघा.
काय एवढं केळ खाली तरी.
हा आले का?
आ
आले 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 आले. चला चला गडबडीत चला चला लवकर चला चला चला.
चला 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 घेऊन जा, चला घेऊन जा, चला.
चला चल चला लवकर जाऊ आत.
जाऊ दे जाऊ दे, कार्यक्रम व्यवस्थित होऊन दे. दार लावा की, दार लावा की ना, सगळा सिनेमाचा आम्हाला जावताय काय?
नाना नाना गट्टी पडली का? नाही अजून.
सर सर असं उठून बाहेर कुठे येताय? नीट बसा, व्यवस्थित प्रोग्राम होतोय का बघा.
ना
कडी काढली, कडी काढली,
कडी काढली, कडी काढली.
आला आला
काढली काढली.
आला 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 आला.
आला आला. ती बांधा पहिलं.
आला बांधून बाहेर यायचं असतंय नाना.
अहो यायला आ
हा हो की हो. काय म्हातारा ऐकतच नाही बाबा ही.
झालं नाही काय?
नाही काय म्हणतंय रे?
नाही. नाना म्हणतोय
नाना काय म्हणतात थांबा, मला कळतंय काय.
ह
हा नाना म्हणतोय गट्टी काय पडली नाही, केळ
ह
केळ पडली.
केळ नव्हे चिप्सच पडले म्हणतोय.
अरे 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 अरे.
होय अवघड झालंय.
थांबा, आता माझ्याकडे दुसरा पर्याय आहे. चला तुम्हाला सांगतो.
पडली का?
नाना
पडली का?
ठीक आहे.
नाना
हपका द्या ना, हपका. पडली का?
दे.
पडली का?
आईला घ्या घ्या.
अरे नाना मरल, घ्या खाली आता. घ्या घ्या घ्या.
आईला काय गट्टी निघ ना, अच्छा काय झालंय?
नाना चंपाली चंपा.
हा
ना ना अरे गड्डी निघाली.
आला गट्टी गट्टी.
तुम्ही बसा गट्ट्या खेळत, मी जातो चंपा. हा जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर
लाईक करा,
शेअर करा
आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलच्या नोटिफिकेशन बेल आयकॉनवर क्लिक करा.
घरी राहा, हास्याची धमाल पार्टी
सुरक्षित राहा.
अवश्य बघा
इरसाल कार्टी.